नमस्कार मंडळी. मंडळी आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत ऑक्टोबर दोन हजार चोवीस महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची. परंतु मंडळी त्याआधी ही सूचना अवश्य लक्षात घ्या. आपण नेहमी सांगतो ते म्हणजे नुसतं मुहूर्तावरती काम केलं म्हणजे ते यशस्वी होतं असा विचार बिलकुल मनात ठेवू नका. कारण यशस्वी होण्यासाठी आपले कष्ट, आपल्या कामाची योग्य दिशा, आपली मेहनत, आपला अभ्यास, आपली हुशारी ही महत्त्वाची असते. त्याशिवाय कामातलं यश मिळत नाही. यशाचा कुठलाही शॉर्टकट नसतो मंडळी, हे आपण सगळ्यांनीच लक्षात ठेवायचं आहे. मग हे सगळं सांगितल्यानंतर मुहूर्त का बरं पाहायचा? तर मंडळी मुहूर्त म्हणजे विशिष्ट कामासाठी असलेली निसर्गातील त्या त्या दिवसाची आपल्याला मिळणारी अनुकूलता, त्याला साध्या सोप्या भाषेमध्ये मुहूर्त असं म्हणतात. पण आडातच नसेल तर पोहऱ्यामध्ये किती मुहूर्त पाहून केलं तरी काम होईल कसं बरं? नाही होणार. त्यामुळे मुहूर्त पाहणं गैर नाही, ते योग्यच आहे, परंतु हा सारासार विचार करणं तितकंच महत्त्वाचं आहे. मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याबरोबर गप्पा मारतो यूट्यूबवरील आपलं सगळ्यांचं आवडतं चॅनल Jyotish Katta यामधून. वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध मुद्द्यांची माहिती आपण नेहमीच या Jyotish Katta चॅनलमधून घेत असतो आणि हे नेहमी घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा अवश्य प्रेस करायला विसरू नका, कारण नवीन येणाऱ्या व्हिडिओंची नोटिफिकेशन्स माहिती त्यामुळेच आपल्याला मिळते. आणि हो मंडळी, आपल्याला सुद्धा ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या क्षेत्रात करायचं आहे करिअर, चांगलं यश संपादन, कोणतं कार्यक्षेत्र राहील अनुकूल, कुंडली नक्की आपली काय सांगते, यासाठी अवश्य त्या विषयाचे असलेले व्हिडिओसुद्धा आपण केलेले आहेत, त्यांची लिंकसुद्धा मुद्दाम खाली देतोय. आणि आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून जर करून घ्यायचं असेल आणि आपल्या कुंडलीतली माहिती जाणून घ्यायची असेल, काय बरं आहे रहस्य आपल्या जीवनाबद्दल, तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हाट्सअप करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन हे व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला संपूर्ण माहिती पाठवली जाईल आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे अर्थातच फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आपण करत असतो, त्यामुळे देशातून किंवा परदेशातून आपण सहज आमच्या इतर क्लायंटप्रमाणे मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नेहमीच तुम्ही थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेला असतो, अवश्य तिथूनही घेऊ शकता. चला तर मग आजचा विषय सुरू करूया. ऑक्टोबर दोन हजार चोवीस महिन्यातले महत्त्वाचे कार्याचे मुहूर्त, गृहप्रवेश, बारसं, साखरपुडा, जावळ, डोहाळे जेवण, पायाभरणी, भूमिपूजन, वास्तुशांत या सगळ्यांची माहिती आता आपण करून घेऊया. तसेच मंडळी या संपूर्ण दोन हजार चोवीस वर्षभरामध्ये असणारे वास्तुशांती, भूमिपूजन आणि पायाभरणीचे स्वतंत्र व्हिडिओ केलेले आहेत, जे आधीच चॅनलमध्ये प्रकाशित झालेले आहेत. अवश्य जाऊन ते पहा, म्हणजे पुढच्या नोव्हेंबर डिसेंबरची सुद्धा माहिती आपल्याला मिळायला आधीच मदत होईल. त्यांची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा.
आता सुरुवात करूया साखरपुडा. साखरपुड्यासाठी या महिन्यातले मुहूर्त असणार आहेत सात, नऊ, अकरा, बारा, तेरा आणि सोळा. तर डोहाळे जेवणासाठी सात, नऊ, सतरा, अठरा आणि एकवीस. बारशासाठी मुहूर्त असणारे या महिन्यामध्ये सात, बारा, सतरा आणि अठरा. बाळाचं जावळ काढण्याकरता तेरा, सतरा, अठरा आणि एकवीस. तर गृहप्रवेशासाठी मुहूर्त असणारे सात, नऊ, अकरा, बारा आणि तेरा या तारखांना. त्यामुळे गुरुजींच्या हस्ते अवश्य आपण गृहप्रवेश करू शकता गणेश पूजन करून. काही कारणामुळे गुरुजी उपलब्ध नाही झाले तर आपण स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आपण प्रकाशित केलेला आहे, त्याची लिंकसुद्धा मुद्दाम खाली देतोय. मंडळी, डिस्क्रिप्शनमध्ये ना सगळ्यात महत्त्वाचे व्हिडिओ आम्ही नेहमी शेअर करत असतो, अवश्य डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन पाहायला विसरू नका आणि अवश्य गणेश पूजन करून आपण गृहप्रवेश करून घेऊ शकता, याचा लाभ अनेकांनी घेतलेला आहे. ज्यांना ऑक्टोबर दोन हजार चोवीस महिन्यामध्ये नवीन घराची वास्तुशांती करायची त्यांच्यासाठी मात्र महत्त्वाची माहिती ती म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये वास्तुशांतीचे मुहूर्त असणार नाहीत. तसेच पायाभरणी आणि भूमिपूजनाचे सुद्धा मुहूर्त ऑक्टोबर महिन्यामध्ये नाहीत. मात्र पुढील नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये मुहूर्त आहेत, त्यामुळे त्याचा व्हिडिओ तो सुद्धा आपण केलेला आहे, मगाशीच सांगितलं, त्याची सुद्धा लिंक दिलेली आहे, अवश्य जाऊन पहा. म्हणजे वास्तुशांती हा विधी जेव्हा आपण करतो तेव्हा तो योग्य आणि जाणकार गुरुजींकडूनच करून घ्यावा, स्वतः गणेश पूजेप्रमाणे करू नये. तसेच मंडळी, आपण सुद्धा वास्तुशांतीच्या मुहूर्तावर भूमिपूजन आणि पायाभरणी मुहूर्त जेव्हा करत असता तेव्हा ते करू शकता, परंतु त्या वास्तुशांतीच्या मुहूर्तावर पायाभरणी आणि भूमिपूजन करताना त्या दिवशी मात्र चित्रा, स्वाती, धनिष्ठा आणि शततारका हे नक्षत्र मात्र नसावं याची काळजी अवश्य कॅलेंडरमध्ये पाहून आपण घेऊ शकतो. तर ही होती एकंदरीत ऑक्टोबर दोन हजार चोवीस महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची संपूर्ण माहिती. तसेच मंडळी, वाहन खरेदी, मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची असेल तर आपण जे दर महिन्याला प्रत्येक राशीचे म्हणजे बारा राशींचे बारा स्वतंत्र मासिक राशी भविष्याचे जे व्हिडिओ प्रकाशित करतो त्यामध्ये तुमच्या प्रत्येक राशीनुसार वैयक्तिक तारखा दिलेल्या असतात, शुभ आणि अशुभ, त्या अवश्य जाणून घ्या. याशिवाय मुहूर्ताबद्दल काही महत्त्वाची माहिती असल्यास तर अवश्य आपल्या शहरामध्ये किंवा गावामध्ये असणाऱ्या गुरुजींना मात्र आपण ती डिटेल माहिती विचारू शकता. उदाहरणार्थ त्या दिवसाची वेळ आपल्या गुरुजींना विचारून घ्या. यामध्ये आपण लग्नाचे मुहूर्त दिलेले नाहीत, कारण लग्नाचे मुहूर्त हे मुलामुलींच्या वैयक्तिक कुंडलीनुसार पाहायचे, ढोबळ मुहूर्त पाहून उपयोग नसतो. त्यामुळे ज्यांना आपल्या मुलामुलींच्या विवाहासाठी मुहूर्त काढायचे असतील त्यांच्या राशींच्या अभ्यासावरून तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी माहिती घ्या आणि नंतर काय आहेत ते मुहूर्त याचं अवश्य कन्सल्टेशन करा. अर्थातच हे मार्गदर्शन सशुल्क असणार आहे. मंडळी, विवाह जुळून येण्यासाठी तसेच विवाह जुळवताना ज्योतिषशास्त्रामधील काय बरं माहिती आपण अवश्य घ्यावी याचे सुद्धा व्हिडिओ केलेले आहेत.
त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. असे बरेचसे व्हिडिओ आहेत जे अवश्य आपल्याला उपयोगी पडतील. मंडळी, तर ही सगळी माहिती आजची कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंडळी, आपल्या वेदोक्त गुरुजींच्या आणि ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली शुभ मुहूर्तावर आणि शुभ योगावर अभिमंत्रित केलेलं विविध प्रकारचे रुद्राक्ष, स्फटिक, पारद, नर्मदा शिवलिंग, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, आपल्या ऐहिक सुखासाठी कुबेर यंत्र, श्री यंत्र, लक्ष्मी यंत्र, मेरुश्री यंत्र, दक्षिणावर्ती शंख आपण पूजेमध्ये ठेवतो वाजवणारा शंख, लक्ष्मी कवडी, ह्या तसेच दक्षिण दिशा द्वार दोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र ही सुद्धा आपल्याला मागवायची असतील तर अवश्य आमच्या कार्यालयामध्ये संपर्क नंबरवरती व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि नंतर अवश्य आपण ते मागवू शकता. त्याचप्रमाणे चैतन्य लहरी आणि श्री सप्तशती गुरुचरित्रसार मागवायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची माहिती दिलेली आहे, अवश्य जाऊन वाचा. तर मंडळी, असा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा आणि गणपती बाप्पा हे आगमन होतं आहे त्याच्याबद्दल सुद्धा आपल्याला अनेक शुभेच्छा. तर आपण ऑक्टोबर महिन्याचा व्हिडिओ पाहतोय, सप्टेंबरमध्ये आपण तो रिलीज करतो आहोत, त्याच्यामुळे गणपती बाप्पाच्या शुभेच्छा आहेत, पण ऑक्टोबर महिन्यामध्ये येणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या सुद्धा शुभेच्छा. कळावे लोभ असावा. धन्यवाद.